अकोला शहरातील जवाहरनगर भागातील दोन फूड कॅफेमध्ये अशोभनीय प्रकार सुरू असल्याच्या माहितीवरून या दोन कॅफेंना टाळे ठोकण्याची कारवाई महानगरपालिका प्रशासन आणि सिव्हिल लाईन पोलिसांनी केली आहे. या कारवाईमुळे कॅफे संचालकांचे धाबे दणाणले आहेत. महानगरपालिका क्षेत्रातील पूर्व झोन अंतर्गत जवाहरनगरमधील जॉईन कॅफेमध्ये युवक युवती असभ्य वर्तन करताना आढळून आल्याने पोलीस प्रशासनाद्वारे या कॅफेचा परवाना रद्द करण्याबाबतचे पत्र प्राप्त झाले होते. परंतु या कॅफेधारकांनी व्यवसाय परवाना घेतला नसल्याचे आढळून आले. त्यामुळे मनपा आयुक्त तथा प्रशासक यांच्या आदेशान्वये तसेच मनपा उपायुक्त गीता वंजारी यांच्या मार्गदर्शनात पोलीस विभागाच्या उपस्थितीमध्ये सील लावण्याची कारवाई करण्यात आली. यावेळी बाजार परवाना विभाग प्रमुख राजेश सोनागरे, सिव्हिल लाईन पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी सुभाष वाघ मोरे, गौरव श्रीवास, सनी शिरसाट, आरोग्य निरीक्षक शैलेश पवार, पंकज पोफडे तसेच सिव्हिल लाईन पोलीस स्टेशन कर्मचाऱ्यांची उपस्थिती होती.